दगडालाही पाझर यावा निरोप शेवटी घेताना. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय शिक्षकवृंद आणि माझ्या इथे निरोप समारंभाला जमलेले माझे विद्यार्थी मित्रांनो, मी आज निरोप समारंभाने माझं मनोगत व्यक्त करणार आहे. तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही विनंती करते.
फोटो मस्त निघत होतो नाही का?
मित्रांनो, हे शिक्षक खूप भारी होते आणि ही शाळा आणि शाळा या शाळेची खूप आठवण येईल मला गेल्यावर. विज्ञानसारखा अवघड विषय शिंदे मॅडमने अतिशय सोपा करून शिकवला. त्यांनी फक्त विज्ञानच नाही शिकवलं, तर त्यांनी जीवनाची तत्वज्ञान सुद्धा शिकवलं. मला भाषणात मदत करणारे डोंगरे सर, चेहऱ्यावरून भाव ओळखून चेहऱ्यावरून भाव ओळखून काय झालं ते विचारणारे व अभ्यासा व अभ्यासासाठी प्रवृत्त करणारे थोरे मॅडमला आम्ही कधीच विसरू शकणार नाही. तसेच अजून एक व्यक्ती जे सतत आमच्या स्मरणात राहतील, म्हणजेच या शाळेचे कर्मचारी बालासाहेब मामा, म्हणजेच आपण सगळेजण त्यांना पप्पा म्हणतो, जे कोणत्या ना कोणत्या जे सतत कोणत्या ना कोणत्या कामात असायचे व थोडे कुठे वर्गाच्या बाहेर दिसले तर ते आम्हाला ओरडायचे. व व अजून कराये सर समोर येताच एक अधोयुक्त भीती वाटायची. कडक शिस्तीचे भोगते असलेले पाटील सर म्हणजेच कराये सर, ते खूप छान होते, खूप भीती वाटायची. शेवट आला शेवटी दिवस तो, आता इथून जावंच लागेल. जगलेल्या क्षणांना डोळ्यात साठवून घ्यावंच लागेल. काय ते दिवस होते, काय ते आठवणी, सहज आठवले तरी डोळ्यात पाणी येतं. छोट्या छोट्या गोष्टीसाठी विनाकारण भांडणं, छोट्या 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 गोष्टीसाठी विनाकारण भांडणं, जगलेल्या क्षणांना चेक्साच्या तासाला मागे बसून कोमलसाठी आवाज काढणं, लिहायचं नसेल तर डोकं दुखतंय म्हणून सांगणं, रडता रडता हसणं, हसता हसता रडणं, एका वेगळ्या शाळेत मस्तीत जगणं. आता काही दिवसापासून काहीच नसेल, माहीत नाही जीवनाची पुढील गणित कसं असेल. मला एक मला इथे एक खूप छान कविता आठवते. कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आठवतो तो पहिला दिवस, रडतच आले होते, आठवेल हाही दिवस रडतच चालले, आठवेल हाही दिवस रडतच चालले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
खूप.